अरे अरे अरे, लय बेकार ऊन रे बाबा. एवढा उन्हाळा पहिल्यांदा बघतोय. आणि हेलिकॉप्टर का बंद पडले? जाऊ दे बॅरकेट. लय बेकार उन्हाळा. अरे अरे, हे काय? आत्ता बाहेर गेलो तर एवढं मळ चेहरा पर काळा म्हणला. घासा बिनी कोरडा पडलाय. त्याच्या सोय केली बाहेर बाबा. थांब थांब, तुझी सोय करतो मी आज. तुझी सोय करणारच आहे आज. बेत झालाच पाहिजे, त्याशिवाय मजाच नाही. त्याला लागते चार चौघ. पहिला आता संख्याला फोन करतो.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
अरे बाबा, फोन उचल, उचल, नाही तर तुला कोणतरी उचलल बघ. हॅलो, अरे बाबा, कुठे आहे?
ऐक, पप्पांनी महत्वाचं काम सांगितलं, करतोय.
बरं, मी काय म्हणतो, आज बेत केलाय.
पार्टी ओली का सुक्की?
अरे वल्ली वल्ली.
करू, आलोच आलोच, 0 मिनिटं झालो मी. हा, चला, पार्टी उद्या.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नट.
बोला की अजय भाऊ. आलतो जरा सिटीत आलतो. असं म्हणताय का? येतो की अक्षय आहे की डापणे आपल्या बरोबर. ओके, आलो, 5च मिनिटात आलो. 5च मिनिटात आलो. अजय भाऊनी आठवण काढली आपली घसावाला करायला.
जायचंय होय?
हा मग कुठे आपली कटरीना?
कटरीना जायचंय.
अरे कटरीना आहे ती, तू चल.
चल.
नीट बस की. सॉरी.
हॅलो, बोल ना. आलो रे, आलो आलो, 5 मिनिटात आलो. हा, लगेच लगेच.
कुठं चाललाय?
अभ्यासाला चाललोय बाप्पा मित्राच्या घरी. अहो, पप्पा, अहो, पप्पा, अहो,
कशाला मारतो त्याला सारखं सारखं?
मग काय त्याची आरती करू आहे? भाड्यानं मी तेवढंच बाकी ठेवलंय.
पप्पा, अभ्यासाला चाललोय, लगेच येतो.
पेपर संपला आता चाललाय सगळा.
अहो, पुढच्या परीक्षेचा अभ्यास नको करायला.
म्हणजे भाड्या नापास व्हायचं ठरवलंयस तू?
अहो, नाही बाप्पा, जाऊ जाऊ.
काय दिवा लावते काय माहिती. जा,
आलो लगेच आलो.
वाया जाणार तुमच्या लाडान पोरग.
काय झालं की माझ्यावरच येतो, काय झालं की माझ्यावरच येतो.
अबे हा आब्या कधी येणार यार? किती वेळ झाला याला?
मी काय म्हणतो, आपण जाऊ, तो येईल माग. चला चला.
जायचं? चल जाऊ. काय राव आब्या, एवढा उशीर असतो का कुठं?
तुम्ही आलाय बी हलवत चाललाय बी हलवत. हा?
हात म्हणतोय तो हात.
असल्या काय गोष्टी आणायच्या असतात का नाही? हा,
बाय डोकं या डोकं.
चला चला चला.
चला
चला.
चल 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 लवकर बसायचं बाबा.
चला.
चला चला मस्कर भाऊ.
टिंग टॉंग टिंग टॉंग. अरे
बाटलीचं झाकण उघडायच्या आतच तो भुंकायला लागलाय.
पार्टी बाबा, पार्टी.
तुमच्या आईच्या झांजा वाजवल्या दरवाजा.
अरे
ओ अजय भाऊ.
अजय भाऊ आलोय आम्ही.
चला आले वाटत. अरे या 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 या.
ए सारखा अजय भाऊ, अरे इकडे दे. अजय भाऊ, तुम्हालाच आमची काळजी काय तुम्ही बाबा.
अरे कशाला हे?
अजय भाऊ, तुम्हीच आपले करते धरते. या रे अजय भाऊ, एक सेल्फी घेऊ.
चला चला
इंस्टावर टाकू, धुरळच करून टाकू. येत ना सगळे? ओके, चला रे, बसा इकडे तिकडे.
बसून घ्या, बसून घ्या.
चकना बिकना काय अजून काय पाहिजे का तुम्हाला?
बस बस, हेच लय झालं.
ए रताळ्या, हो तिकडे तिकडे बस.
इथं बसायचं आहे का जागा तिकडं?
काय तिकडे?
अजय भाऊ दरवाजा लाव की राव, तुमचे पप्पा येतील.
अरे पप्पांना काय घाबरायचं यार?
अजय भाऊंचा विजय असो.
मग
विजय असो, विजय असो. मग करून टाका जरा लवकर लवकर.
हा, ओके ओके.
डन हो डन.
बसायचे दोन नियम. पहिला, शांतीत क्रांती, आणि दुसरा मोस्ट इम्पॉर्टंट, आयटमचा विषय काढायचा नाही.
बस बस.
येस,
अय दरिद्री, यांच्यासाठी तिसरा नियम, मोबाईल सायलेंट.
सायलेंट.
बरोबर, सायलेंट.
हे धर माझं बी, सगळ्यांना नियम सारखे.
ठेव ठेव.
अरे कुठे आहे राजे भाऊ?
ओके, चालेल.
दडले बिडले का गायब झाले?
बघा बघा, शोधा शोधा शोधा.
आज बघा बघा, मोठा ब्रँड रे, काढायला टाइम लागतो जरा.
बघा लवकर. अरे आणा आणा लवकर.
ओ भाऊ, अजय भाऊ, ब्रँड तर सांगा, ब्रँड कुठला आहे?
भाऊ साधा सुद्धा नाही, इंटरनॅशनल आहे, इंटरनॅशनल.
ओ आणा लवकर, हे दलिंदर पांट्या खायला लागले. चला म्हणजे आपण खाऊ तर.
अरे देतो मला बी.
हा, घे.
बाहेर जायचं चाललंय मला जरा.
दिवस झाला, कधी येतो आज?
बोला ना.
सगळ्यांना चॉईस आहे, आपापला घ्यायचं आणि भिकारीपणा कोणी करायचा नाही, सगळ्यांना भेटेल, थोडं थोडं घ्या सगळ्यांनी.
तुम्ही जावा घरी, तुम्ही जावा घरी, तुम्ही जावा घरी.
तू कमी खा.
ग्लास ना भाऊ.
अहो हो ग्लास.
भावाने बंदोबस्तच केला आज आपला.
और काही
कोल्ड ड्रिंक
हा असलं असतंय बे.
काय हे ह्याच्यात बघू.
असलं ह्याच्यात तरी बघ हे.
आहे आहे त्याच्यात आहे. अजय भाऊ आपल्याला धोका नाही देणार.
काय हे? आ?
हो अजय भाऊ, असलं हे असतं का?
काय अजय भाऊ
अजय भाऊ, कुठल्या भरोसा आलतो आम्ही आणि तुम्ही हे असलं पाचताय.
घोळ केला लय मोठा तुम्ही. खाते पण दाखवले हो.
नाही काय
भाऊ काय आणले?
उन्हाळा किती वाढलाय राव, आणि घसा पण कोरडा पडला होता, आणि काल एकावर एक फ्री ऑफर होती कोल्ड्रिंकची, म्हणून म्हटलं जरा सगळ्यांचं घस जरा वल्ल करावं, बाकी काय.
भाऊ, आधी तरी सांगायचं असला बेत केलाय म्हणून. पप्पाचा मार तरी खाल्ला नसता. लय मारते राव पप्पा. हे भाऊ, माझ्या घरी फ्रीज भरलाय कोल्ड्रिंकनी. झोप मोड करून आलोय मी माझी.
बोला ना जय भाऊ, काय म्हणता? पार्टी?
मग तुम्हाला काय वाटलं?
पुन्हा करशील का ओली पार्टी? करशील का?
मोडला ना माच.
बोलो.
कोल्ड्रिंक प्यायला परत.
सांगतो तुला. चला रे.
चला रे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल तरंगे. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा,
Share करा,
कमेंट करा,
आपला अगत फिल्म चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, घंटा वाजवा.
आपली कटरीना कशी वाटली ते पण सांगा.
आणि लाईक करा हो. करा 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 हो.
करा
आणि पाहत राहा आपला चॅनल
करा हो.
लवकर.
अगत Films.
अगत Films.